अ, नमस्कार. आपण आज अ, अशा एका विद्यार्थ्याची अ, मुलाखत घेणार आहोत ज्याचं नाव आहे अमर अरुण कांबळे, जो आपल्या माळशिरस तालुक्यातील तरंगफळ गावातला आहे आणि त्यानं अग्निवीर परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलेलं आहे आणि अग्निवीर परीक्षेमध्ये तो सिलेक्ट झालेला आहे. तर आपण अ, सदाशिवराव देठे निवासी प्रशाला अँड ज्युनियर कॉलेज मार्फत त्याचा आपण या ठिकाणी सत्कार घेतलेला आहे. आणि सत्कार घेण्याचा उद्देश हाच आहे की अशी मुलं ग्रामीण भागातून, शहरी भागातून जास्तीत जास्त मुलं वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या परीक्षेमध्ये सिलेक्ट झाली पाहिजेत. तर अमर, तुझं प्रथमतः शाळेच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन. अ, मला तुझं पूर्ण नाव सांग, तुझं घरची परिस्थिती सांग आणि तुझी ओळख सांग.
माझं नाव अमर अरुण कांबळे. अशी परिस्थिती ज्या पोरांची चांगली असते ती शक्यतो असे भरती क्षेत्रात येत नाही ती, म्हणजे भरती करते म्हणजे परिस्थिती जरा हे हां नाजूकच आहे.
नाजूक आहे.
पण एवढं.
परिस्थिती नाजूक, तो म्हणतो की भरती करतोय म्हणजे परिस्थिती नाजूक आहे. ठीक आहे. अ, अमर, तू इथं शाळेमध्ये होता आपल्याकडे, मला वाटतं आठवी पासून होता, बरोबर?
हां.
आठवी पासून, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, म्हणजे पाच वर्ष तू आपल्या संस्थेत होता. अ, काय सांगशील शाळा म्हणून, संस्था म्हणून किंवा एकंदरीत अ, इथलं सगळं बॅकग्राऊंड, सराउंडिंग याविषयी काय सांगशील?
शाळा म्हणजे आता आपण शाळा म्हणजे आपला पाया पाया बनवते शाळा. आपला पाया भक्कम असेल तरच पुढं आपण बिल्डिंग उभं राहते मोठी, असा विषय आहे. म्हणजे आपल्या ह्या शाळेनं सहाय्य पण केलं, शाळा चांगली आहे. आपला पाया भक्कम करायचा, मग शाळा चांगली आहे. असं स्टाफ स्टाफ पण चांगला आहे. आपलं डॉक्टर सर लक्ष देतात सगळ्या पोरांवर, आपल्या येतात विचारतात सगळ्यांना काय हे आहे का.
अ, अगदी बरोबर. तू म्हणला पाया मजबूत झाला पाहिजे, अगदी तसंच आहे. अ, ज्या मुलांना भरतीची तयारी करायची आहे, एम पी एस सी करायची आहे, यू पी एस सी करायची आहे किंवा ज्याला डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे किंवा ज्याला आपण म्हणू की class one, class two, class three का क्लास फोर, सगळ्या परिस्थिती परीक्षेमध्ये तुमचा पाया मजबूत असावा आणि शाळेनं पाया मजबूत केला त्यामुळे अमर म्हणतोय की मी आता इथपर्यंत उभा आहे. तू मगाशी बोलताना एक वाक्य सांगितलं की दहा पंधरा दिवस आम्ही इथं अ, आलो होतो, म्हणजे शाळा संपल्यानंतर, आणि पंधरा दिवस इथं मुक्कामी होतो दिवस रात्र.
हं.
तर काय सांगशील, तो जरा अनुभव जरा सांग प्रेक्षकांना, काय म्हणशील?
मी सातारा जिल्ह्यात दहिवडी गावात अकॅडमीला होतो.
हम्म.
त्या अकॅडमीला असताना म्हणजे माझी फी संपली. त्या फी संपल्यामुळे मी घरी आलो. घरी आल्यावर मग पेपर पण जवळ आले. मग सरला मी फोन केला.
हम्म.
सरला म्हणलं, सर असं असं आहे, येऊ येऊ का मी, लायब्ररी आपली आहे. सर म्हणलं जरूर, काय काहीच नाही, ये. मग आलो. मग आता डब्बा जेवणाचं हे म्हणलं, सर म्हणलं काहीच टेन्शन घेऊ नको, तू फक्त अभ्यास कर रात्रंदिवस. आणि आम्ही तसंच केलं, रात्रंदिवस अभ्यास केला आणि पेपरला जर गेलो, पेपरमध्ये सिलेक्ट झालो.
बघा, अ, अमर जो बोलतोय तो पंधरा दिवस माझ्या माहितीप्रमाणे येतो होता आणि निवासीची जी मुलं आहेत आपली वर वर निवासी पण आहे, तर दहा पंधरा दिवसामध्ये तो अ, म्हणजे त्यांना मी जे सांगितलं होतं त्या सगळ्या इन्स्ट्रक्शन त्यांनी पाळल्या आणि पंधरा दिवसामध्ये दिवस रात्र त्यांनी अभ्यासाला झोकून देऊन काम म्हणजे लक्ष दिलं. कारण इथलं वातावरण एकदम चांगलं आहे, आपली लायब्ररी सुद्धा आहे, ग्राउंड आहे मुलांसाठी आणि ह्याचं बेनिफिट मुलांना होतंय. पंधरा दिवसामध्ये मी आमच्या स्वयंपाक ज्या करणाऱ्या मावशी आहेत त्यांनाही म्हटलं होतं की त्यांनी डब्बा आणला नाही आणला तरी आपल्या निवासीमधलं जेवण त्यांना द्या, कारण त्या मुलांची गैरसोय होऊ नये, कारण ही मुलं भरती होणारे आहेत. आणि त्यांनाही मगाशी बोलून दाखवलं. अमर, काय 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 करायला लागतं म्हणजे भरती व्हायला, ज्याला अग्निवीर व्हायचं आहे, ज्याला एस आर पी एफ मध्ये जायचं आहे, तर काय काय करायला लागतं, काय सांगशील तू?
म्हणजे असं की आपलं अकॅडमी पण जॉईन करावं लागते, पण सुरुवातीला आपलं कसं शाळा शाळेत म्हणजे आपल्याला तिथे अकॅडमीत गेल्यावर पण ते शिकवतात, पण कसं शाळेत जे आपल्याला शिकवतात ना ते शिकवतात.
बर. शाळा.
मग म्हणून पहिल्यांदा आपल्या शाळेतल्या शिक्षणावर लक्ष दिलं पाहिजे. गणित असो, म्हणजे गणित असो, सामान्य ज्ञान ही तीच पडते तिथे पोलीस भरतीला पण.
बरोबर. हम्म, हम्म.
सामान्य आणि आता असलं परत जी के जी के नाहीत आता शाळेत, पण आपलं व्याकरण व्याकरण शंभर टक्के पडतंय.
हम्म.
व्याकरण सेमच आहे पोलीस भरतीला आणि शाळेत जे शिकवतात ना सेम सेमच आहे.
हम्म.
जेव्हा असं असं आठवतं बरं का, वायदंडे सर म्हणायचं लक्ष द्या आता वर्गात हे, आणि पण आम्हाला असं करायचो अभ्यास, पण परत परत जे जेव्हा तिथं अभ्यास करायला लागलो का नाही अकॅडमीत, तेव्हा जाणवलं बाबा हे सगळं सगळं अलंकार हे स्नान हा ते आहे, ते का आपलं पाठ सोडत नाही, व्याकरण का आपली पाठ सोडत नाही.
<laughs> हा. हा. हा, हा. मग गरजेचं होतं. हम्म. बरोबर. बघा, ज्याला पुढे जायचं आहे, भरती करायची आहे, त्यांनी मराठी ग्रामर असेल, इंग्रजी ग्रामर असेल, जी के असेल, गणित असेल, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये बुद्धिमत्ता म्हणतो, गणित म्हणतो, ह्या सगळ्या विषयावर कमांड असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्या गोष्टी अचीव करता येतील आणि त्यामुळं अमरला चांगलं घवघवीत यश मिळालं. किती मार्क मिळाले रे अमर तुला अग्निवीरच्या परीक्षेमध्ये?
कशाला नाही, त्यात मार्क कळत नाहीत.
कळत नाहीत, पण ते सिलेक्शन झालेलं चांगलं.
हा, सिलेक्शनच.
आणि मैदानीसाठी काय काय करायला लागतं? तू आता इथं गोळाफेक वगैरे करायचा आपल्याकडे, आता मगाशी मुलं म्हणले त्यांना गोळाफेकची सुरुवात इथं, म्हणजे काय काय करायला लागतं मैदानीला?
मै हम्म. मैदानीला गोळाफेक असतो सोळाशे शंभर मीटर आणि प्लस.
हम्म, हम्म.
आणि आता जे मी अग्निवीरमधून झालोय म्हणजे इंडियन आर्मी, त्याला फक्त सोळाशे मीटर आणि पुलअप्स. सोळाशे मीटरमध्ये कसं असतं, टायमिंग देतात, पण पोरं वर्षभर प्रॅक्टिस केली का नाही तर टायमिंगच्या आधी एक दोन मिनटं आधीच येतात पोरं.
हम्म, हम्म. छान. बघा, आणि मग इथल्या मुलांना पण तू गायडन्स करशील का आठवड्यातनं वेळ मिळेल त्यावेळेस, महिन्यातून वगैरे करशील ना?
हा, मी मी जर सुट्टीला आलो तर करेल.
बघा, त्यांना सांगितलं की अग्निवीरसाठी जे ग्राउंड आहे ते काय वर्षभर प्रॅक्टिस केलं तर तुम्ही एका दणक्यामध्ये होऊ शकताय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला हाच प्रयत्न आहे की ग्रामीण भागातली, शहरी भागातली जास्तीत जास्त मुलं घडली पाहिजेत. आणि मुलं घडण्यासाठी मी मगाशी म्हटलं की अमरचा सत्कार एक हजार टन ऊस जातोय म्हणून करत नाही आपण, किंवा अमरची दुधाची डेअरी आहे म्हणून करत नाही, तर अमरनं परिस्थितीशी दोन हात करून परिस्थितीवर विजय मिळवलेला आहे. त्यामुळं ते नेल्सन मंडेलांचं एक वाक्य मला फार आवडतं, शिक्षा वह शक्तिशाली हथियार है जिसे आप दुनिया को बदल सकते हैं. आणि एवढंच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आम्हाला सांगितलं, शिक्षा वह शेरनी का दूध है जो पिएगा वो जरूर दहाडेगा. आणि आम्हाला संभाजी महाराजांचा इतिहास जर आठवत असेल तर मी तुम्हाला सांगेन, पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये संस्कृतमधून ग्रंथ लिहिणारे आमचे छत्रपती संभाजी महाराज आहेत. वयाच्या बाराव्या वर्षी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. महात्मा फुलेंनी आम्हाला तेच सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना विद्या गेली, विद्येविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले. आणि आमच्या या भाद्रानं आज अग्निवीरमध्ये यश मिळवलेलं आहे. त्यामुळं ग्रामीण भागातल्या मुलांनी आमच्या अमरचा आदर्श घ्यावा. तुम्हाला परीक्षेसाठी जर गायडन्स लागत असेल, तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर आमच्या शाळेशी निश्चितपणे आपण या. इथं मोठी लायब्ररी आहे, तुम्हाला अभ्यासाची अडचण नाही, ग्राउंडलाही अडचण येणार नाहीये. जास्तीत जास्त मुलं आपली घडली पाहिजेत या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. आणि अमर, तुला शेवटचा प्रश्न, तू समाजासाठी काय करशील?
समाजासाठी म्हणजे कसं आहे, समाजासाठी आता हं, हं,
मी समाज म्हणे थांबवतो तुला. समाज म्हणजे केवळ एका जातीचा नव्हे.
हं,
आपण मगाशी म्हटलं की उंबऱ्याच्या बाहेर आलं का आम्ही भारतीय आहोत, उंबऱ्याच्या आत असलं का जात आहे.
हा.
समाज म्हणून तू काय करशील?
समाज म्हणजे आपला मानवतेचा समाज, मानव. हा मान हा.
येस येस, मानवतेचा समाज. छान. हा,
समाजासाठी काय करणार म्हणजे सगळी एकत्र आली पाहिजे. म्हणजे असं आपण धर्म बिर्म काय पाळत नाही बाबा आपले जात.
बर बर बर, अगदी बरोबर आहे.
हा
कारण आता अग्निवीर मध्ये आहे, त्यामुळे धर्म देश हाच धर्म आहे आपला.
हा हा देश.
तर काय युवकांना काय तू म्हणजे युवकांसाठी काय करू इच्छितो?
तर युवकांसाठी काय त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
घडवण्याला प्रयत्न करशील युवक घड घडवण्यासाठी?
हा, प्रयत्न हो. हा.
तुझ्या माध्यमातून कमीत कमी आम्हाला शंभर युवक देशाच्या सेवेमध्ये दिसले पाहिजेत आणि तू इथं येऊन आमच्याही युवकांना सांगितलं पाहिजे. कमीत कमी म्हणतोय मी, जास्तीत जास्त किती घडव, काय दहा वीस वर्षात तुला जेवढं घडवता येईल तर तेवढं घडवू शकतो.
हा. हा.
हाच आशावाद आपण या ठिकाणी अमरकडून जाणून घेतला. Thank you अमर, तू या ठिकाणी आला, तुझं म्हणजे महत्वाचं जे बोलणं आहे तू सांगितलं. तर विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त बघा. अशा परिस्थितीशी दोन हात करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आम्हाला नेहमीच कौतुक आहे. आम्ही डर के नहीं डट के मुकाबला करेंगे. आणि जसं धुरंधरमध्ये अक्षय खन्ना अनेक वेळा फ्लॉप झाला, तसं नकारात्मक राहू नका. एक ना एक दिवस तुमचा आहे, येणारा दिवस तुमचा आहे, येणारी पहाट तुमची आहे, या जिद्दीनं आपण चालूया. आणि अमरचं विशेष असं धन्यवाद. Thank you, thank you very much. धन्यवाद.